एकच ध्यास, एकच उद्देश की आपली दिनचर्या चांगली जावी आणि त्या अनुषंगाने हा गावात येणारा वासुदेव भगवान श्रीकृष्ण या ठिकाणी खरोखरच एका सुंदर अशा या पर्वात या ठिकाणी आपल्याला आशीर्वाद देतो की जेणेकरून तुमचं जीवन सुखमय झालं पाहिजे, हा त्याचा उद्देश असतो. त्या पुढच्या या वळणावर आपण पाहूया.
तुझ्यासाठी आले वनात कान्हा रे, तुझ्यासाठी आले वनात, अरे कान्हा रे, तुझ्यासाठी आले वनात, अरे कान्हा रे, तुझ्यासाठी आले वनात, अरे कान्हा रे, तुझ्यासाठी आले वनात, कान्हा कान्हा रे, तुझ्यासाठी आले वनात.
लावणी ज्या लावणी वतीने अवघ्या महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात जाऊन आपली लावणी सादर केली आणि ती लावणी होती खास करून आम्ही पुण्यातून तुमच्यासाठी मागवलेली आहे आणि ती लावणी होती एक सुंदर लावणी सादर करणार आहे. लावणीचे बोल आहेत कारभारी दमान.
कारभारी दमान होऊ द्या दमान, कारभारी दमान होऊ द्या दमान, होऊ द्या दमान, अंग भिजलं घामान, होऊ द्या दमान, अंग भिजलं घामान.
आता एवढं बोलल्यावर ती काय गप्प बसते? ती काय गप्प बसते का? तिने पण मला टोमणा मारला. मेथीची जुडी 40ची 20 विकली, मेथीची जुडी 40ची 20 विकली, अहो मी होते म्हणून टिकली.
<laughs> म्हणजे प्रत्येक स्त्रीचा हा डायलॉग या ठिकाणी आहे की मी होते म्हणून टिकली, हे बोललं की झालं मोकळं. असं काही नसतं या ठिकाणी. संसार हा दोघांचा असतो आणि दोघांचा ह्या संसारामध्ये या ठिकाणी आपण छानपैकी. आप लोग ही नाम, आप कहाँ उत्तर भारत से हो?
पहाटच्या वेळी उमगली कळी, संजयचं नाव घेते हळदी कुंकवाच्या वेळी.
क्या बात है.
पांगारी गावात खेळत होतो क्रिकेट, वैशालीला बघून पडली माझी विकेट.
दादा, यांचा व्हिडिओ पाठवा तिकडे, <laughs> हिला पाठवा ठिकाणी.
बाई मी लाडाची ग, बाई मी लाडाची ग लाडाची कैरी पाडाची, बाई मी लाडाची ग लाडाची कैरी पाडाची, बाई मी लाडाची ग लाडाची कैरी पाडाची, बाई मी लाडाची ग लाडाची कैरी पाडाची. गावची पोरं लय टवाळखोर, गावची पोरं टवाळखोर, मारून खडा लावतीया जोर. पैज लावतीया पाडायची, पैज लावतीया पाडायची, आणि लाडाची ग लाडाची कैरी पाडाची, बाई मी लाडाची ग लाडाची कैरी पाडाची, बाई मी लाडाची ग लाडाची.
कितनों का खून पीती है ये कमबख्त, न जाने कितनों का खून पीती है कमबख्त, इसीलिए इनके ओठ लाल होते हैं, इसीलिए इनके ओठ लाल होते हैं. मावशीने चप्पल काढलेली आहे. मावशी विनोद आहे, टेन्शन घेऊ नका, कोण काय रक्त बिक्त पित नाही. हा चला, यानंतर पुन्हा एक बहारदार गीत.
मला फिरतीच्या झुल्यात झुलवा, राया फिरतीच्या झुल्यात झुलवा, अन इश्काचा गुलकंद खिलवा. मला फिरतीच्या झुल्यात झुलवा, मला फिरतीच्या झुल्यात झुलवा, अन इश्काचा गुलकंद खिलवा. हिला जोडीन मुंबईला फिरवा, हो दाजी हिला जोडीन मुंबईला फिरवा, मला जोडीन मुंबईला फिरवा. मला फिरतीच्या झुल्यात झुलवा, राया फिरतीच्या झुल्यात झुलवा, अन इश्काचा गुलकंद खिलवा. मला फिरतीच्या झुल्यात झुलवा, मला फिरतीच्या झुल्यात झुलवा, अन गुलकंद खिलवा.
एवढं काय टेन्शन येत आहे बोलायला? चला, ह्या ठिकाणी तुम्हाला बोलायचं आहे. चला, जिस ताले की चाबी उसी चाबी का ताला, जिस ताले की चाबी उस चाबी का ताला. फास्ट बोलायचंय.
जिस ताले की चाबी उस ताले का चावा.
तो ताले का चावा. आता चावायचं नाही आपल्याला ताला तो. चला, मागे तुम्ही अजून कोण आहे का घेणारा ह्या ठिकाणी? भाभी लोग, आप लोग नाव नहीं, टेंशन आ गए इनको भी. चलो आप, अरे एक मस्त हिंदी में नहीं.
जिस ताले की चाबी उस चाबी का ताला, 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 जिस ताले की चाबी उस चाबी का ताला.
क्या बात है, वाह, जोरदार जोरदार टाळ्या जाऊन देत. मागे फक्त पुरुष असे ओरडतच राहा. या जरा डेअरिंग करा ना, या पुढे या. एका महिला वर्गाने सुंदर खूप छान प्रयत्न केला. अजून कोण आहे का? नाही का? चला, वा, व्हेरी गुड, व्हेरी गुड. ह्यानंतर देखील आपण असेच काहीतरी ऍडव्होकेट किरण, जरा जोरदार गिफ्ट भेटल्याबद्दल जरा जोरदार जोरदार टाळ्या जाऊ दे. धन्यवाद, धन्यवाद, खूप छान.
राजशाही थाटात बैल आमचा जगतोया, खेळ बैल गाड्याचा घाटामध्ये हिशोबतोया. धुळ उडवून कसा वाऱ्यावानी पळतोया, बारी पाहून ती भल्या भल्यानं घाम फुटतोया. तुम्ही नादच आमचा सोडा, तुम्ही नादच आमचा सोडा. पाटलांचा अहो पाटलांचा, ये पाटलांचा बैलगाडा गाडा त्यानं घाटात केला येराडा. ये पाटलांचा बैलगाडा गाडा त्यानं घाटात केला येराडा.